गुन्ह्याच्या ठिकाणापासून पुरावे गोळा केल्यापासून ते कोर्टापर्यंत सादर करण्यापर्यंत मधल्या भागामध्ये पुराव्यांचा वापर झाला नसेल किंवा झाला असेल तर हे कसे ओळखले जाते? फॉरेन्सिक इन्व्हेस्टिगेशनमध्ये पुरावा हा सगळ्यात महत्त्वाचा एकमेव असा आधार असतो. Chain of Custody म्हणजे त्या पुराव्याचा पूर्णपणे प्रवास, म्हणजे गुन्ह्याच्या ठिकाणापासून तो फॉरेन्सिक लॅबपर्यंत, फॉरेन्सिक लॅबपासून तो परत न्यायालयापर्यंत याच्यामधील पूर्ण त्याचा प्रवास हा सगळा म्हणजे Chain of Custody. याच्यामध्ये वेळ, दिनांक, person, who is handle, who is examination या सर्व गोष्टींचा त्याच्यामध्ये पूर्णपणे विश्लेषण असते. या सर्व गोष्टींचा अभ्यास करूनच Chain of Custody तयार होत असते. जर याच्यामध्ये काहीतरी कस्टडी चुकली तर मग त्या पुराव्याचा गैरवापर हा होऊ शकतो. वकील, पोलीस, बँका व तसेच वेगवेगळ्या इन्शुरन्स कंपनी यांच्यासमोर Chain of Custody खूप महत्त्वाची असते. तसेच न्यायालयासमोर सुद्धा आपणाला पुरावा सिद्ध करताना सुद्धा चेन ऑफ कस्टडीशिवाय आपण ते सिद्ध करू शकत नाही. तुम्हाला Chain of Custody म्हणजे काय समजले का? तर ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तसेच दृष्टी Forensic Lab चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.